मी संध्याकाळी 9 वाजता जेवलो घरी आणि एक अशी बारकी बारकी 2 पिल्ले कुत्री होती घेतली नाही तर वरती आमच्या तळ्यात म्हणून देवळाच्या समोर आमची राखण होती, तिथं उंबूर आहे, मोठा उंबूर आहे. तर मी गोलं बारकसं बनवलं होते आणि इस्तू गेलेला आमचा मेला आणि रात्रीची अस्वल हुंबरं खायला आली की ती बारकी कुत्री होती तर हा बुकायला आली. तर बुकायला आली की मी जरा पुढे गेलो, गोलीतनं उठलो, जरा बारकं झोपडं गेलं होतं कागदाचं, तिथनं उठलो जरा बाहेर गेलो की एक अस्वल मला दिसलं.
हम्म, हम्म. हा, तिथं गोल्यापाशी.
हा, म्हणून साठी मी काय केलं, ते बारकाचा कोलता होता जो असा असा पलकावला होता, जरा जरा इस्तू पेटायला आला आणि ती पळाली. तिच्या पाठीने जरा मी एक 2-3 पावलं पुढे गेलो आणि मागं होती मला माहिती नव्हती.
हा. अच्छा, म्हणजे तिथं एक अस्वल नव्हतं.
एक नव्हतं, एकच होतं.
हा.
आणि ते दुसरीकडे आलं होतं, ते आमचा वरवर झाला ना, ती बी वराडली आणि मी बी वराडलो की ती आली की तिनं तोंड डायरेक्ट इथं गाठलं.
म्हणजे दोन होत्या का एक होत्या?
2 होत्या हित, हा एक पळून गेली, ती डायरेक्टच निघून गेली.
एक पुढे गेली तर राहिली.
हिथं जसं तिनं तोंड गाठलं की माझी बघ काहीच नव्हतं ना आता काय, हो काही सुद्धा नव्हतं.
हम्म. स्वतःला वाचवायला.
आता ती बारकी कुत्री होती, पळून गेली तर की मी काय केलं, तिचा कान धरला असा जरा पिळला फक्त, हा सोलाचा की
अस्वलाचा.
गडबडीत माझा कान गावला.
हा, म्हणजे मी दोपटा गेलो हाताने, हा ते कान घालतो तर मी पिळला की तिनं तोंड काढलं आणि इथनं एक 2 पावलं गेली मागे फिरून आली की डायरेक्टच हात हिसकला.
स्वतःला वाचवण्यासाठी. हा हात पकडला.
हो.
मित्रांनो, इथं बघू शकता या हाताची सरळ सरळ होतो ना काका हात?
नाही नाही,
हे बोट सरळ होत नाही. हे बघा, ही दोन बोटं त्यांची फक्त सरळ होतात आहेत.
ते बी हा नाही,
जास्तीत जास्त. हे तिसरं बोट हे सरळ होत नाही आणि खालची तर बोट अक्षरशः तुटलेली आहेत चाव्यामध्ये.
तोडून नेली ती.
हे बघू शकता, अख्खा टोटल हात चावलेला आहे. आणि काका, तो एकूण या गावामध्ये असे किती हल्ले झालेले आहेत?
सांगतो ना मी आता, ह्यो माझी हल्ला झाला की आमचा पाटील म्हणून आहे, म्हणजे गावचं पाटील आपलं, तर हा बघा धोंडीबा कोंडीबा कोकरे.
हा, गावचे पाटील. हा,
इथं बस, इथं बस,
बसा का.
आता अरे या पायांना ही शिर चावली नाही, अस्वल नाही, ही शिर दुखते बघ, चालाय होत नाही.
ते शिरतून आता काय माझा,
इथं या साईडला चावा घेतला होता का?
हो ते हे बघा, हे तोंड, हे तोंड, हे तोंड आहे आणि हे ते हे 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 इथं.
अहो काय तर ते झोपलं होतं आणि एवढं बारकं मूल होतं त्यांच्या संगती.
हे काका, तर तुम्ही गावातून जेव्हा शेतामध्ये, जंगल भागामध्ये जेव्हा शेतीसाठी तुम्ही जाताय तर एक खातिरदारी म्हणजे स्वतःची काळजी म्हणून तुम्ही काय करत जा, स्वतःपाशी लायटर नाहीतर माचीस ह्या गोष्टी ठेवत जा.
जातो. माचीस. हा.
ह्यामुळे काय होतं की तुम्ही माचीस पेटवली तर धुराने असं लांब पळते.
हम्म
त्या एक प्रकारे तुमचं संरक्षण तुम्ही व्यवस्थित राहू शकता आणि आरडाओरडा पण करू शकता की गाव जंगलापासून हे जवळ आहे.
हम्म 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 हम्म
तर ह्या व्यतिरिक्त तुम्हाला काय माहित असेल तर ते तुम्ही तुमच्या गावातल्या लोकांना पण एक जनजागृती करू शकता.
हम्म. अच्छा, ऐकलं का? आज माझ्याकडे माचीस असतो, तुम्हाला सांगतो, कोयता असतो, लायटर असतो, पण हा जे पुण्य येते ना ती नजर तिची असते.
हम्म. हा. हा.
ती जी आपली नजर पडली की डायरेक्ट हल्ला करते, ताबर माचीतून तो लायटर कुठनं कोण काढणार हो.
बरोबर, म्हणजे समोरासमोर.
एकदा सामना झाली ना की डायरेक्ट आपले
हम्म. हा.
कोयता जवळचा कोयता सुद्धा काढता येत नाही, तर माचीस घ्या, तो पेटवा, ती मग ती काय करतात, येताना तिला थांबवतात, मग आपण एक झाड पकडतो.
तरी भुंकतील. हा. बरोबर.
मग तिला डिस्ट्रॅक्शन करतात, म्हणजे डायव्हर्ट करतात, बाबा लक्ष विचलित करायचं तिचं.
हा, मग त्याला पर्याय नाहीये. आता जरी आपण झाड पकडलं तर कुत्रे काय तिथं आपल्या जवळ येऊ देत नाही.
नाही देणार, नाही देणार.
आणि कुत्रे जर एखाद्या वांडर असतं, वांडर झाडावर तिकडे कुत्रं गेलं आणि ते आपली आली की आपल्याला बाकी माचीस लायटर काही सुद्धा पेटवता येत नाही, कारण का जंगलात असतं.
हा हा. हो.
एवढा वेळ गडबडीत वेळ भेटत नाही असं म्हणतात.
अहो म्हणजे नजर भेट व्हायला पुरं आपला हात खाली आहे, तो बोंबाचा येता याच्या आधीच पकडते येऊन.
हम्म, हम्म. तेवढ्यातच हल्ला.
हो, ते आपलं हे काय सरकारचं सांगणं काय झालं, माचीस ठेवा, काठी ठेवा, लायटर ठेवा, माची चूल पेटवून जा, काही दादा होत नाही.
हम्म.
अहो मी सांगतो ना, तिनं कैक बाऱ्या माझ्या हातातल्या पेटकं कोलतं घेऊन पळाले.
मशाल.
हो अस्वल. मी काय केलं तर माझ्या गाया चुकल्या होत्या आणि हे उंबरी जेवर दादा उंबरी आहे त्याच्यावर जात होतो गाया शोधाया. मग काय केलं, पोरकान हुंबराचं लाकूड होतं निडून येत होता, ते काय कर हलवला की इस्तो आहे.
हम्म हम्म. जाळण्यासाठी तुम्ही हलवता ते.
हा, कारण का अस्वल आली तर हा हलवला आणि तिने बघा त्या पाण्यात गेलो तर आता मला वाटलं पाण्यातच गुरं थांबले असतील, पटांगण होतं ना, तिथं गेलो तर तिनं काय केलं मला हेरलं.
हा, बरोबर बरोबर. हा.
आता मी त्याला नव्हती हेरलेली, तेव्हा आमच्या इथे बॅटऱ्या नव्हत्या आता हो.
बरोबर. मशालच त्या टायमिंगला आगच.
हा, ते हातातली बॅटरी असायची शेलवाली, ते आपल्या डाव्या हातात तो कोलता मोठा हातात, आणि मोहरे गेलो तर तिनं एकदा वाना वाटलं काय आव केला ग, तर मला काय वाटलं याला जो डुकर आहे का काय, जाईल ते पळून, आपलं मग कोलताय म्हणून मी जोरा जोरानं फिरवला फिरवला तसाच जरा एक दोन पाऊंड गेलो की डायरेक्टच आली आणि माझी डायरेक्ट हल्ला केला.
हा. हम्म. हम्म. हम्म हम्म.
पण ती मायबा कुत्रं होते,
हम्म. त्यामुळं थोडंफार
आणि आईला धावून आले की मी तो कोलता मोरे गेला की तिनं हाताने पकडला आणि कोलताच घेऊन पळाला.
म्हणजे तुमच्या हाताला पकडायचा डाव असणार, पण तो त्यांनी ती मशालच पकडली आणि पळून गेली.
हा, अहो माझी कोयता मी दादा हे बघा तुम्हाला सांगतो, थांबा, तो कोयता आकडी होती, ही बघा ही आकडी कमरेला होती. आता काढा किती टाइम लागतो याला, आकडा नाही आकडी आहे ही.
हम्म. हा.
कोयता काढायच्या आधी धावून आली की एकदा मी काय केलं, आता धावून गेलो माराय की असा धरला ना की तिनं थरू दाखव फोन कोयताच घेऊन गेली कोणी.
हम्म. ओके.
म्हणजे आपण काय करणार बाळानू, लांडग्याचा फोटो काढला का?
हम्म, हम्म. नाही.
तो जो आज कोळीच नाही, कोळीच ना, तो तुम्हाला फोटो काढायला गावलाय का?
हा.
नाही.
कुठल्या पुस्तकात आहे का कधी?
ते सगळ्या
नाही ना. मग तो जंगलात अजून बहुत आहे.
जनावरांना खातो.
समध्याचा वाघा सकट तो काय शेला सुद्धा तो खातो कोळी.
कोळीच ना.
कोळीच ना, कुत्र्यासारखं आहे बघा,
हा, एवढा नको, हा, एवढा
कुत्र्यासारखं आहे.
त्याची ग्रुप असतो ना.
हम्म.
गुरुप असतो, अहो 30-35 असतो.
हा, म्हणजे ते ग्रुपने अटॅक करतात.
हा.
मग त्याचं काय अंग बारीक असतं आणि शेपटा चांगला एवढा एवढा असतो आणि मागं गोंडा एवढा असतो.
हम्म.
मग तो पळताना काय करतो, ढेंगात घेतो, मूत समजा त्या गोंड्यो भिजवीत बसतो.
शिफ्टिव्ह.
अच्छा.
शेपटीव शेपटीव भिजवणार आणि तुम्ही दिसला ना आत
बरं.
हम्म.
डुको बिकोर की लांब जाणार, चुकून असा सपका मारणार.
शेपटीनी.
हो अहो दादा चटणी बरी, मग तुमचे डोळे गेले.
त्याच्या लगेच
लांब असं फेकणार फक्त,
जवळ जा, जवळ जा.
जनावरांना
दिसत नाही, पळता येणार नाही त्याला.
ना ना लांब नाही फेकणार, लांब नाही तो काय लोकच नाही प्रत्येक.
10-15 10-15 असते तो टू व्हीलर.
अहो 35-35 तुम्ही विचार करा, कसला बिटकोर असं घडीत मारला ना की वरनं जायचं, मुतायचं, शेपटीचा आपटायचं असं आत घडीत असला की मग त्याचे डोळे गेले आणि तो बाहेर निघतो.
हम्म.
बाहेर निघाला की बोच्यात हात घालायचा आणि आता ते काय हिसकून तोंड घालेल तर की रावा, तोंड घातला की रावा.
हम्म.
कसलंही जनावर असलं तर 5 मिनिटाच्या आत.
2 मिनिटात सामारा का काटे.